पंजाब हवामान अभ्यास मुक्काम पोस्ट गोळी धामणगाव तालुका शिलो जिल्हा परभणी राज्यात एकद एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये आता म्हणजे विदर्भामध्ये मात्र चौदा तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे त्यांच्यासाठी ज्या शेतकऱ्याचं सोयाबीन आलेलं आहे त्यांना त्या ते आठ दिवसात आलेलं असलं तर तुम्ही काळात झाकून ठेवा नसा परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुमच्यासाठी परत म्हणजे सोयाबीन काढण्यासाठी शेतकऱ्याला यावेळेस वरून राज्यात चान्स देणार आहे म्हणजे विश्रांती घेणार आहे सोयाबीनच्या वेळेस विश्रांती घेणार म्हणून हा अंदाज लक्षात घेतो एकोणीस सप्टेंबरपर्यंत राज्यात उघाड राहणार आहे ज्या शेतकऱ्याचं सोयाबीन आलेलं असेल तुम्ही काय करा हे आठ दहा दिवसात काढा एक दिवस ऊन द्या नंतर त्याच्यानंतर झाकून ठेवा म्हणून हे अंदाज लक्षात घेता पण त्याच्यानंतर राज्यामध्ये परत पुन्हा वीस तारखेला परत पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्ष घेतात पण राज्यामध्ये वीस सप्टेंबर पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात कोरडं राहणार आहे त्याच्यानंतर बार्शी धाराशिव दा, जिल्हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा त्याच्यानंतर सोलापूर सातारा सांगली कोल्हापूर नगर जिल्हा या भागात बारा तारखेपासून म्हणजे चांगलं ऊन सूर्यदर्शन होणार आहे आणि ज्यांच्या शेतकऱ्याचा उडीद असेल ज्यांचं सोयाबीन काढणी चालत त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी अचानक वातावरणाबद्दल झालं लगेच एक मिशेष दिला जाईल धन्यवाद